बुलढाण्यात पत्रकार बांधवांना वृत्तगौरव पुरस्काराचे थाटात वितरण. मानस फाउंडेशनच्या कार्याला आगामी काळात मोठा वाव, राधेश्याम चांडक. सहकारामध्ये ईश्वरासारखीच ताकद आहे. राज्यात कुठे नसतील एवढ्या सहकारी संस्था ह्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. या संस्थांच्या माध्यमातून मोठे सामाजिक कार्यही घडत आहे. याचसोबत प्राध्यापक डी एस लहाने यांनी सुरू केलेल्या मानस फाउंडेशनचे कार्य हे देखील विधवांच्या जीवनात बदल घडविणारे असून आगामी काळात या कामाला मोठा वाव असल्याचे बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उर्फ भाईजी म्हणाले. पत्रकार रणजित सिंग राजपूत, संदीप वानखेडे, कैलास राऊत, शौकत शहा यांना मानस फाउंडेशनच्या वृत्तगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पत्रकार भवन बुलढाणा या ठिकाणी वृत्तगौरव पुरस्कार वितरण सोहळा नऊ ऑगस्ट रोजी थाटामाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसाई परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर वसंतराव चिंचोले हे होते, तर बुलढाणा अर्बन सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्याध्यक्ष पत्रकार अनिल म्हस्के, मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष राजेंद्र काळे, राजेश देशमाने, मनसेचे नेते अमोल रिंढे, जिजाबाई राठोड, आयोजक मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाने, पत्रकार गणेश निकम केळवतकर, शाहिनाताई पठाण यांची उपस्थिती लाभली. पुढे बोलताना भाईजी म्हणाले, पत्रकारिता हे खूप मोठे माध्यम आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारांना म्हटले जाते. त्यामुळे पत्रकारांची जबाबदारी ही मोठी आहे. पत्रकारांना समाजामध्ये मानसन्मान दिला जातो. पत्रकारांचा गुणगौरव करणे हे सामाजिक जाणीवेतून महत्त्वाची बाब आहे, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी पत्रकारांविषयी काही अपेक्षाही व्यक्त केल्या. मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाने यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये कार्यक्रमाची भूमिका विशद केली. मानस फाउंडेशन करीत असलेले कार्य आज राज्यस्तरीय झाले आहे. बुलढाणा शहरातून सुरुवात झालेल्या या रोपट्याचे मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारांची भूमिका मौलिक असल्याचे सांगून लहाने यांनी पुरस्कार प्राप्त पत्रकार बांधवांचे अभिनंदन केले. यावेळी पत्रकार गणेश निकम, पत्रकार अनिल म्हस्के, राजेंद्र काळे, राजेश देशमाने यांनी बुलढाण्याच्या पत्रकारितेच्या प्रवासावर नजर टाकली. सत्काराला उत्तर देताना पत्रकार रणजितसिंग राजपूत यांनी मानस फाउंडेशनच्या कार्याचे ऋण व्यक्त केले. मानस फाउंडेशन करीत असलेले विधवांसाठीचे कार्य ऐतिहासिक असल्याचे राजपूत म्हणाले. कार्यक्रमाचे संचलन मनीषा वारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका शाहिना पठाण यांनी मानले. कार्यक्रमास पत्रकार बांधव व प्रतिष्ठित नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली.
म्हणजे प्राध्यापक डी एस लहाने की ज्यांनी विधवा आणि परित्यक्त्या या उपेक्षित आणि दुर्लक्षित जो विषय आहे त्याच्यावर यांनी म्हणजे काम केलं आणि केवळ कामच केलं नाही तर एक सामाजिक भावनेतून त्यांनी ज्या जाणीवा त्या संदर्भात त्या जपल्या आणि त्या संदर्भात जपता जपता जे पत्रकार त्यांच्या कार्यांना म्हणजे प्रोत्साहन देतात बातम्यांच्या माध्यमातून, त्या पत्रकारांचा वृत्तगौरव हा पुरस्कार देऊन गौरव करणं, सन्मान करणं ही निश्चितच शब्दांची जी म्हणजे म्हणजे पूजा करतात जे पत्रकार आहेत, जे अक्षरांचा प्रवास करतात, त्या शब्दांची पूजा करणाऱ्या, अक्षरांचा प्रवास करणाऱ्या पत्रकारांसाठी सर हा निश्चितच एक म्हणजे गौरवाचा.
महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वीस तरुण अपघातामध्ये मरतात. त्यांच्या पत्नी परत विधवा होतात, त्यात अतिशय तरुण वयामध्ये होतात. आता इतके मोठे विवाह जे आहेत ते करायचे आहेत. आणि एकीकडे अशी परिस्थिती आहे की नवीन मुलांचे लग्न पण होऊन नाही राहिले. कारण की आपण बघा, ग्रामीण भागामध्ये तीस पस्तीस चाळीस वर्षापर्यंतची मुलं आहेत ज्यांचे लग्न होऊन नाही राहिले. मी मला वाटतं जवळ पंचावन्न वर्षाला डोंगरघाटाला अपडाऊन करतो, तेव्हापासून काही मुलं स्टँडवर उभे आहेत, अजून स्टँडवरच उभे आहेत. पांढरे झाले केस त्यांचे, लग्नही होत नाही, शेतात कामालाही जात नाही. बस कुणी आले गावामध्ये पुढारी की त्यांना ते जिंदाबाद मुर्दाबाद पर्यंत गावात मिरवायचं, परत स्टँडवर आणून सोडायचं, यांची ड्युटी संपली. तर असा प्रकार चालू आहे एकंदर. त्यांचे लग्न होत नाही. आणि हल्ली जो कमी शिकलेला आहे आणि दहावा वर्ग पास आहे, आठवा वर्ग पास आहे, त्यांनी तर लग्नाचं विसरूनच जायचं. बरं झालं पंचावन्न वर्षापूर्वी भानगड नव्हती, नाही तर मी दहावा वर्ग पास आणि शेती करतो, पण माझ्या तर वादेच होते बिलकुल असे. परंतु सगळं चांगलं जुळत गेलं आणि.